नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवूया दुधी भोपळ्याचे पराठे. त्यासाठी बघा हे असे कोवळे मी दोन दुधी भोपळे घेतलेले आहेत. आता ह्या भोपळ्याची आपल्याला साल काढून घ्यायची. हिरवी मिरची, लसूण आणि ही कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण या दुधी भोपळ्याची साल काढून घेऊया. चॉपरच्या साह्यानं हलक्या हलक्या हातानं आपल्याला ही साल काढून घ्यायची. हा जो दुधी आहे हा कोवळा आहे चांगला. असे हलक्या हाताने पूर्ण याची आपल्याला साल काढून घ्यायची. आता हा जो साल काढलेला दुधी भोपळा आहे याचे आपण तुकडे करून घेऊया आणि यातील ज्या बिया आहेत त्या बिया काढून घेऊ. एवढ्या काही याच्यातल्या असं म्हणजे पक्व झालेल्या बिया नाही आहेत, कोवळ्याच बिया आहेत. तुम्ही आवडत जर असेल तर तुम्ही ठेवू पण शकतात, पण मी काढूनच टाकते. आणि बिया काढून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याला छान असं किसून घ्यायचं आहे. असे उभे काप करून याच्यातल्या बिया आपल्याला अगदी सहज काढता येतात. बिया ठेवलं तरी हरकत नाही, परंतु बियामुळं थोडंसं गोडसर चव येते, त्यामुळे मी बिया ह्या काढूनच टाकते. आता ह्या बिया का काढलेला जो दुधी भोपळा आहे तो आपण छान असा किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया.
ज्यावेळेस साल काढून घेतली त्याच वेळेस मी हा दुधी भोपळा चांगला धुवून घेतलेला आहे. खिसणी हाताला लागणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला हलक्या हलक्या हाताने हा भोपळा छान असा खिसून घ्यायचा आहे. तर या पद्धतीनं बघा आपला हा भोपळा पूर्ण छान असा खिसून झाला आहे आणि ही कोथिंबीर पण मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण जिरे टाकून वाटून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण टाकलेली आहे आणि हे जिरे टाकते मी थोडेसे. आणि हे आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी पेस्ट नाही करायची, थोडंसं जाड वाटायचं आहे आपल्याला. काढून घेऊ आपण हे. आता हे सगळं साहित्य आपण छान असं मिक्स करून घेऊ. किसलेला दुधी भोपळा, हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याची पेस्ट आणि चिरलेली कोथिंबीर हे छान असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण पीठ मिक्स करूया. तर बघा हे दुधी भोपळ्याचे पराठे करत असताना आपल्याला नेहमीप्रमाणे तीन प्रकारचे पीठ याच्यात मिसळायचे. वाटल्यास तुम्ही याच्यामध्ये आणखीन तुमच्या आवडीप्रमाणे दुसरे पीठ पण टाकू शकता, पण मी या ठिकाणी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेते, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धे वाटी बेसन पीठ.
हे ज्वारीचं पीठ आहे. आणि हे बेसन पीठ अर्धा वाटी. हे सगळे पीठ आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला याच्यात चवीपुरतं मीठ, एक चमचाभर मीठ लागेल. तसंच हळद, हा ओवा आपल्याला हातावर असा छान क्रश करून घ्यायचा आहे चोळून, आणि तो पण आपल्याला याच्यात टाकायचा आहे. आणि आता पीठ मळत असताना आपल्याला याच्यामध्ये पांढरे तीळ पण मी टाकलेले आहेत. हे पांढरे तीळ वगैरे टाकून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे छान घट्ट असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी टाकण्याची एवढी आवश्यकता लागत नाही, किंचितसं पाणी लागतं आपल्याला याला. पाणी टाकताना खूप काळजीपूर्वक टाकायचं आहे आपल्याला, कारण की त्या भोपळ्यामुळं पिठाला आपल्या पाणी सुटू शकतं. त्याच्यामुळं अगदी ब बेतानंच आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. आणि हा या पद्धतीनं घट्ट असा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता नेहमीप्रमाणे जशी आपण धपाटे करतो त्या पद्धतीनं आपल्याला पोळपाटावर हा एक ओला कपडा आहे, हा ओला कपडा असा टाकायचा आहे आपल्याला. थोडंसं पाणी अजून लावून घेते मी. आणि मळलेल्या पिठाच्या गोळ्यामधून आपल्याला एक थोडासा हातात बसेल इथनं एवढा गोळा काढायचा आहे. छान असा गोल करून आपल्याला तो या कपड्यावर छान थापून घ्यायचा आहे.
जास्त पातळ पण थापायचं नाही आणि जास्त जाड पण राहू द्यायचं नाही. आता मधोमध आपल्याला असं हे छिद्र पाडायचं याला. आता तवा छान आपला गरम झालेला आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया तव्यावर आणि गॅसची फ्लेम कमी करून हा कपडा उचलून या पद्धतीनं आपल्याला हा पराठा टाकून घ्यायचा आहे. बाजूने थोडंसं तेल टाकूया आणि त्याच्यावर एक ताट झाकण ठेवून थोडीशी एक त्याला छान अशी वाफ येऊ देऊ. बघू आपण काढून. मस्त वाफ भरलेली आहे आणि आपला पराठा पण छान असा भाजलाय खालून. आता तेल आपण लावून घेऊ याला आणि छान असं खमंग असं भाजून घेऊया. पलटून घेऊ. आता या साईडनं पण आपण तेल लावूया. गॅसची फ्लेम थोडी मोठी करू आता. मस्त असं सोनेरी रंगावर आपल्याला हे पराठे असे छान असे भाजून घ्यायचेत. असे खमंग भाजलेले पराठे एकदम छान असे चवीला रुचकर आणि पौष्टिक असतात हे.
बघा किती छान असा कलर आलेला आहे आणि मस्त असं खमंग असा आपला हा पराठा भाजून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीनं आपण बाकीच्या राहिलेल्या पिठाचे पण पराठे मस्त असं करून घेऊया. छान असं पातळ थापून झालेलं आहे. मधोमध आपल्याला एक छिद्र पाडायचं आहे याला. करायला एकदम सोपे आणि खायला एकदम पौष्टिक आणि रुचकर असे हे पराठे तयार होतात. ज्यावेळेस लहान मुलं दुधी भोपळा खायला नाकं मुरडतात त्यावेळी त्यांना आपल्याला हा भोपळा खाऊ घालण्याची ही एक अगदी छान अशी शक्कल आहे. या पद्धतीनं तुम्ही हा भोपळा मुलांना खाऊ घालू शकता.
तर बघा, अशा पद्धतीनं हे आपले पराठे तयार झालेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत सर्व करू शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.